Godwa products, Vatsala agro food and beverages, कोकणातील अस्सल चव, सरबत, पेय आणि बरंच काही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. आवळा सरबत, आवळा ड्रिंक, रोज सरबत, मँगो ड्रिंक, कोकम सरबत, पायनॅपल ड्रिंक, कोकम ड्रिंक, आंबावडी, फणसवडी, फणस पोळी, हापूस आंबा पोळी उपलब्ध. प्रोप्रायटर संगीता माळकर. संपर्क 7875596662. आमचा पत्ता Vatsala agro foods and beverages, Kudal MIDC. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार व शिवसेनेचे मुख्य सचिव संजय मोरे व शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीचे प्रदेशाध्यक्ष तथा ओबीसीचे नेते अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी महामंडळाचे उपाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांच्या नेतृत्वाखाली काल 2 फेब्रुवारी रोजी मुंबई येथील शिवसेना बाळासाहेब भवन येथे शिवसेना ओबीसी व्हीजेएनटीच्या sindhudurg जिल्हाध्यक्षपदी सुरेश झोरे यांची प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली आहे. यावेळेस राज्य समन्वयक मारुती जानकर, विठ्ठल मारनर, राजेंद्र लाड, शिवसेना ओबीसी व्हीजेएनटी महाराष्ट्र राज्य निवड समिती सदस्य तथा धुळे जिल्हा प्रमुख संजय कुसळकर, महाराष्ट्र राज्य निवड समितीचे सदस्य तथा नांदेड जिल्हा प्रमुख अनिल पाटील धमने आणि महाराष्ट्र राज्य निवड समितीचे सदस्य तथा पालघर जिल्हा प्रमुख सचिन धायगुडे यांच्या प्रमुख उपस्थितीत sindhudurg जिल्हाध्यक्षपदी सुरेश झोरे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांनी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर सुरेश झोरे यांनी sindhudurg जिल्ह्यात ओबीसी व भटके विमुक्त समाजाच्या प्रश्नांवर यापूर्वी देखील काम केलं असून समाजहितासाठी ते अनेक वेळा कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या नियुक्तीनंतर त्यांनी पक्ष नेतृत्वाचा आभार मानले. ओबीसी व भटके विमुक्त समाजाच्या विकासासाठी sindhudurg जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते खासदार नारायणराव राणे यांचा आशीर्वाद घेऊन Kudal मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे व पालकमंत्री नितेश राणे आणि माजी मंत्री व आमदार दीपक केसरकर, जिल्हाध्यक्ष दत्ता सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील ओबीसी भटके विमुक्त समाजातील प्रश्न सोडवणार असल्याचं देखील यावेळी सांगितलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर.